हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळे काळे मनुके, लाल मनुके, सगळे भाजलेले काजू, बदाम, अक्रोड, नंतर डिंकाची पावडर आहे, मखानाची पावडर आहे आणि आता याच्यात मी पोहेसुद्धा मी ॲड करणार आहे. सगळं आता आपण हे एकत्र करून घेणार.
फ्रेंड्स, किती सुंदर दिसत आहेत ना हे लाडू. तुम्ही ओळखलात का हे कुठल्या पिठापासून मी बनवले आहेत? तर चला मीच सांगते तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गव्हाच्या पिठाच्या लाडूची recipe, जी अजिबात खाताना चिकटत नाही. सो recipe पूर्ण पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल.
तर चला पाहूयात gavhachya pithache ladoo बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे. इथे घेतलेले आहेत हे अक्रोड, काजू, बदामचे तुकडे करून छान असे तुपात परतून घेतलेत. साधारण एक छोटी वाटी असं माप ठेवलं आहे यांचं मी. लाल मनुके आणि काळे मनुके अर्धा छोटी वाटी आणि हा तुपात परतून घेतलेला डिंक आहे, पण आधी मी याची पावडर करून घेतली आणि मग तुपात परतवलेला आहे. इथे आहे ही वेलची पावडर, तूप घेतलेला आहे मी आणि हा आहे गूळ. आता याला मी बारीक करून घेणार आहे. इथे गव्हाचं पीठ मी आधी ड्राय रोस्ट करून घेत आहे स्लो फ्लेमवरती. थोडंसं तूप टाकलं होतं मी ह्याच्यामध्ये आणि जेव्हा चांगलं भाजेल त्याच्यानंतर मी परत ह्याच्यात भरपूर तूप टाकून मग मी पुन्हा एकदा ह्याला छान असं रोस्ट करून घेणार आहे. आधी आपल्याला हे थोडंसं तूप टाकून ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, छान असा कलर येईपर्यंत. आणि आणखीन दाखवते काय काय घेतलं. फ्रेंड्स, इथे आहेत ह्या भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडाच्या बिया. ह्या जस्ट अशाच सुक्या भाजून घेतलेल्या आहेत मी कढईमध्ये. हे सुखं खोबरं आहे, जसं लांब लांब किसून घेतलेलं आहे ते सुद्धा असं सुखं भाजून घेतलं आहे. आणि ते हे मखाने तुपात परतून घेतलेले आहेत. हे बघा, छान असे क्रिस्पी झालेले आहेत, हे छान असे क्रिस्पी झाले ते मखाने. इथे पोहेसुद्धा मी ड्राय रोस्ट भाजून घेतलेले आहेत, जस्ट सुकेच भाजलेले आहेत, काही न टाकता. सो आता हे सुद्धा मी मिक्सरला लावून घेणार आहे. फ्रेंड्स, हे पोहे मी ह्याकरिता घेतलेत कारण आपण पिठाचे लाडू बनवतो गव्हाच्या, तर मोस्टली बेसनचे लाडू बनवले किंवा गव्हाच्या पिठाचे लाडू बनवले तर ते आपल्या टाळ्याला चिटकतात, खाताना ते चिटकतात. त्याच्यामुळे जर पोहे घातले ना तर ते रवाळ वाटून टाकायचं आहे, तर त्याच्यामुळे खाताना हा लाडू अजिबात चिटकत नाही. पीठ घेतले ना ते मी मोजून घेतले, 4 कप हा मेजरिंग कप मी वापरलेला आहे, ह्याचे मी 4 कप पीठ घेतलेलं आहे.
फ्रेंड्स, हे जे पोहे आणि मखाना आहे ना, हे मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. थोडेसे जाडसरच वाटायचे आहेत आपल्याला हे. सो सर्वात आधी मी हे मखाने फिरवून घेणार आहे. हे बघा, मखाने जाडसरच वाटले आहेत, मी जास्त बारीक पावडर केलेली नाही आहे. मखाने बारीक केल्यानंतर आता हे पोहे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. थोडं तूप टाकून आता आपण हे छान असं परतून घेणार आहोत. पिठाचा सुगंध येईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. आणि एकदा का गोल्डन कलर झाला की मग आपण त्याला गॅस बंद करून पीठ काढून घेऊ शकतो आणि मग लाडू करायला घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, आपलं हे पीठ बघा छान असं गोल्डन कलरमध्ये भाजून रेडी झालेलं आहे. आता आपण लाडू करायला घेऊया. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळे काळे मनुके, लाल मनुके, सगळे भाजलेले काजू, बदाम, अक्रोड, नंतर डिंकाची पावडर आहे, मखानाची पावडर आहे. आणि आता याच्यात पोहेसुद्धा मी ॲड करणार आहे. सगळं आता आपण हे एकत्र करून घेणार. आता आपण याच्यात तूप ॲड करून घेणार आहे. जवळजवळ 2 मोठे चमचे मी याच्यात तूप ॲड करत आहे. तूप गरम झालं की आपण त्याच्यात गूळ ॲड करणार आहे. तूप छान तापलेलं आहे. आता त्याच्यात जो गूळ आपण घेतलेला आहे ना फ्रेंड्स, हा सगळा गूळ आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हा सगळा गूळ मी टाकत आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ ॲड करू शकता. थोडासा मी बारीक ठेवला आहे मागे. आता हा छान आपण याचा पाक करून घेणार आहोत. मिक्स करून घेऊयात. मिक्स करत राहायचं आहे. हळूहळू हा पाक तयार होतो. मी पाणी वगैरे ॲड नाही करत पाक करताना, आपोआप गरमीने तो गूळ वितळतो आणि छान असा त्याचा पाक तयार होतो. हा बघा गूळ जो आहे विरघळला आहे. थोडीशी उकळी फुटायला द्यायची हलकीशी. त्याच्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ आहे, जे ड्रायफ्रूटचं मिक्सचर आहे, ते सगळं याच्यात आपण आता ॲड करणार आहोत. हलकीशी उकळी फुटलेली आहे. सो हे जे ड्रायफ्रूटचं मिक्सचर आहे ते सगळं आपण आता ह्याच्यात ॲड करणार आहोत. ह्याच्यानंतर जे गव्हाचं पीठ आहे ते आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे. आता गव्हाचं जे पीठ आहे ते ॲड करणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं.
हे सुकं खोबरं जे आहे ते ॲड करणार आहे. सगळं मिक्स करायचं आहे छान. आता ह्याच्यानंतर आहे ना फ्रेंड्स, खालून पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. वेलची पावडर ॲड करायची, ॲड करूयात वेलची पावडर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. थोडं तूप कमी पडले म्हणून मी एक मोठा चमचा तूप गरम केलेला आहे आणि ते छान असं ॲड करून घेत आहे. त्याच्यामुळे आपल्या लाडूला ना असा मॉइश्चर राहील. हळूहळू तूप ॲड करायचं आहे कारण सारण थोडं ड्राय पडत जातं हळूहळू. सो बांधण्यापुरती थोडं थोडं तूप ॲड करूयात. छान असं मिक्स करून घेते आणि आता लाडू वळून घेणार आहे. हा पहिला लाडू तुमच्यासाठी. आता अशाच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते, मग भेटूया थोड्या वेळात.
फ्रेंड्स, तयार झालेत आपले हे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू. हे मी माझ्या मुलासाठी बनवलेत. तो असतो हॉस्टेलला, सो ते हे त्याला पार्सल करायचे आहेत आम्हाला. तुम्हीसुद्धा आपल्या मुलांसाठी हे पौष्टिक लाडू बनवू शकता. त्यांच्या स्नॅक्समध्ये वगैरे त्यांना देण्यासाठी खरंच खूप पौष्टिक आहे. कशी वाटली recipe ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय. Have.